नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण समितीची बैठक. विकास कामे गुणवत्ता राखून वेळेत पूर्ण करा, खासदार अनुप धोत्रे. केंद्र शासनाच्या विविध योजनांमधून जिल्ह्यात रस्ते, स्वच्छता व पाणी पुरवठ्यासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून दिला जातो. विविध विकास कामांचे नियोजन करून सर्व कामे गुणवत्तापूर्ण व विहित कालमर्यादेत पूर्ण करण्याचे निर्देश खासदार अनुप धोत्रे यांनी आज येथे दिले. जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण समितीची दिशा बैठक खासदार श्री धोत्रे यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन भवनात झाली, त्यावेळी ते बोलत होते. आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार हरीश पिंपळे, जिल्हाधिकारी अजित कुंभार, पोलीस अधीक्षक अर्जित चांडक, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज जाधव, महापालिका आयुक्त सुनील लहाने आदी उपस्थित होते. खासदार धोत्रे म्हणाले की पायाभूत सुविधा, आवास योजना व सामान्य माणसाचे जीवनमान सुकर करण्यासाठी अनेक विविध योजना केंद्र शासनातर्फे राबवल्या जातात. त्यांची परिपूर्ण अंमलबजावणी व्हावी, कामे कालमर्यादित पूर्ण झाली पाहिजेत. खरीप हंगामात शेतकऱ्यांना वेळेत कृषी निविष्ठा उपलब्ध होण्यासाठी योग्य ती कार्यवाही व्हावी, असेही निर्देश त्यांनी दिले. शहरामध्ये असणाऱ्या मोकळ्या जागेत व्यसनाधीन व्यक्तींचा वावर आढळतो. रात्रीच्या वेळी मोठ्या प्रमाणात व्यसनी व्यक्ती टोळक्याने बसलेल्या आढळतात. त्यांच्यावर वेळीच कारवाई झाल्यास भविष्यातील चुकीच्या घटना थांबवता येतील, अशीही सूचना त्यांनी केली. मूर्तिजापूर रेल्वे स्थानकाच्या कामाच्या गुणवत्तेबाबत तपासणी आवश्यक असल्याचे आमदार पिंपळे यांनी सांगितले. या कामाच्या गुणवत्तेची तपासणी करून यामध्ये दोषी आढळल्यास कारवाई करण्याचे निर्देश खासदार श्री धोत्रे यांनी दिले. पाणीपुरवठा योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागात रस्ते खणले जातात, त्याची वेळेत दुरुस्ती होत नाही, त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. या मुद्द्याकडे आमदार श्री पिंपळे व आमदार श्री भारसाकळे यांनी लक्ष वेधले. कुठल्याही कामासाठी ठराविक ठिकाणी रस्ता खणला गेला तर वेळेत दुरुस्ती केली पाहिजे. अशा रस्त्यांची आवश्यक दुरुस्ती वेळीच करण्याचे निर्देश खासदार श्री धोत्रे यांनी दिले. सार्वजनिक प्रसाधनगृहांची कामे गुणवत्तापूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले. यावेळी कृषी सिंचन योजना, मनरेगा, समग्र शिक्षा अभियान, संयुक्त शाळा अभियान, निपुण भारत, राष्ट्रीय पोषण अभियान, PM Ujjwala योजना, अन्नपूर्णा योजना, ई नाम पोर्टल, प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना, जननी शिशु सुरक्षा योजना आदी विविध योजनांचा आढावा घेण्यात आला. विद्यार्थ्यांना 25 जूनपूर्वी शालेय गणवेशाचे वाटप तसेच मोफत पाठ्यपुस्तकाचे वाटप करावे, अशी सूचना आमदार श्री पिंपळे यांनी केली. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.